तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस ह्या आत्ता जे मंगळवारी मैदान होणार आहे त्या मैदानासाठी तेजा आणि नाग्या हे सज्ज झालेले आहेत. तर तेजा नाग्या हे कोणासोबत पळणार हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका, कारण मी अशाच अशाच नवीन नवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना आतुरता झालेली आहे एका मोठ्या मैदानाची, ज्या मैदानामध्ये असे मोठे मोठे नंदी येतील. तर मित्रांनो, तेच मैदान आता मंगळवारी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक तीन लाख रुपये आणि द्वितीय क्रमांक आहे दोन लाख रुपये, तृतीय क्रमांक आहे दीड लाख रुपये. असे भरघोस बक्षीस आपल्याला त्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला टॉपचे पैरे कोणते कोणते असणार आहेत हे आज आपण बघूयात. तर विठ्ठल नानाचा तेजाचा पैरा कोणासोबत असू शकतो? तर नक्कीच विठ्ठल नानाचा तेजाचा पैरा हा भुंगासोबत असू शकतो. तर भुंगा आता आपला रि रिकवर झालेला आहे, तुम्ही बघितलंच बेंजोडला पळाला. तर नक्कीच भुंगा आणि तेजाची जोडी आपल्याला परत एकदा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बकासूर कोणासोबत पळणार आहे? तर नक्कीच घोडचा सर्जा देखील आपल्याला कमबॅक करताना दिसला. त्यामध्ये बकासूर आणि सर घोडचा सर्जा ही देखील जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जे मैदान जे पार पडणार आहे ते वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे हे मैदान होणार आहे. तर सर्व गाडा मालकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि प्रवेश फी फक्त हजार रुपये आहे. तर लवकरात लवकर नोंदणी करा आणि आपण सहभागी व्हा. धन्यवाद.